नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण होममेड श्रीखंड याची रेसिपी बघणार आहोत. म्हणजे आपण जे घरी दही तयार करतो ना, अगदी त्या दह्यापासूनच आपण श्रीखंड घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार करू शकतात. तर यासाठी आपल्याला दही घ्यायचं आहे. शक्यतो छान असं घट्टसरच दही घ्यायचं आहे. हे घरचंच दही आहे, मी तेच वापरलेलं आहे. आपण पॅकिंगचं पण दही वापरू शकतात, त्याच्यामध्ये पण पाण्याची क्वांटिटी कमी असते. तर आता दही मी सर्वात आधी काय केलं, खाली चाळणी वगैरे ठेवली. नंतर आपल्याला कॉटनचा सुतीचा असा कपडा किंवा पॉलिस्टर पण घेऊ शकतात. थोडासा पातळसर असा आपल्याला कापड घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे दही घालून घ्यायचे आहे. बघितलं आपण दही घातल्या घातल्या किती सारं पाणी त्याच्यातून आहे जे खाली पडतं आहे. तर तसंच पद्धतीने आपल्याला छान असं त्याला घट्टसर अशी गाठ बांधून घ्यायची आहे. आणि गाठ बांधल्यानंतर आपण हे पातेल्यात ठेवू शकतात, चाळणीत ठेवू शकतात किंवा असं बेसिंगला नळाला आपण बांधून देऊ शकतात, ज्याने की काय होईल, ते पाणी पण पडलं तर त्याचा पण आपल्याला टेन्शन नाही आणि छान असं ते लटकवलेलं आहे. आता जर वेळ असेल ना तर आपण ओव्हरनाईट पण ठेवू शकतात किंवा वेळ नसेल तर आपण 2 ते 3 घंटे पण ठेवू शकतात. त्यांनी अगदी पूर्ण पाणी निघून जातं. बघू शकतात अगदी एकही थेंब पाण्याचा राहिलेला नाही आहे. मी ॲक्च्युली हे श्रीखंड नवीन वर्षालाच बनवलं होतं, म्हणजे गुढीपाडव्याला. तर त्या दिवशी कसं आपल्याला खूप सारा स्वयंपाक पण असतो, खूप धावपळ असते, म्हणून मी काय केलं, याला हाताने नाही फेटलं. पण आपल्याकडे जर वेळ असेल ना तर मिक्सरमध्ये न काढता आपण आहे ना छान आपलं जी रई असते ना तर त्यांनी आपण घोटून घेऊ शकतात किंवा हाताने. तर आता इथे साखर, जेवढं आपण दही घेतलं ना त्याच्या अर्धा आपल्याला साखर घ्यायची किंवा आवडीनुसार आपण कमी किंवा जास्त घेऊ शकतात. काही वेळेस काय होतं, दही जास्त आंबट असलं तर साखर आपल्याला यूज करावं लागते. आता मला घाई होती म्हणून मी काय केलं, मिक्सरला फिरवलं. याच्यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता, जायफळ, वेलची पूड आणि पिठी साखर घालून घेतली. तर पिठी साखर आता छान असं मिक्स करून घेतलं दही मिक्सरमध्येच. तर एक जीव आपलं झालेला आहे पूर्ण साखर आणि आपण जे दही घातलं होतं ना ते. आता याच्यात आहे ना वेलची पूड आहे, तर हे लास्टला घाला. जर आपण रईनी फेटत असेल ना तर छान असं गाढं पण होतं. मिक्सरमध्ये साखर मेल्ट होते म्हणून थोडं पातळ होतं, पण काही नाही, हरकत नाही आहे. थोड्या वेळ आपण फ्रीजमध्ये ठेवलं ना तर ते बरोबर त्याच्या शेपमध्ये येऊन जातं. म्हणजे छान असं जसं मार्केटमध्ये घट्टसर राहतं ना अगदी तसंच आपलं हे तयार होतं. पण हे काय मिक्सरला आपण साखर फिरवतो ना मग ती मेल्ट होती म्हणून थोडं पातळ होतं. नंतर पुन्हा छान तसंच त्याचा हे येऊन जातो टेक्स्चर. आता मी इथे वेलची पूड घातल्यानंतर काय केलं, जायफळ पण खूप प्रमाणात छान असं घालून घेतलं. जायफळ, खिसूनच घेतलं. अगदी फ्रेश असा त्याचा फ्लेवर येतो वेलचीचा आणि जायफळचा. आता इथे ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीनुसार जे असतील ते घालू शकतात, आवडत नसेल तर स्किप करू शकतात. केसर असेल तर केसर घालू शकतात. एक ते 2 चमचा दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये केसरची काडी आपल्याला घालून घ्यायची, त्यांनी कलर पण येतो. आता मी हे फक्त स्पेशल ड्रायफ्रूटचंच श्रीखंड तयार केलं, केसर वगैरे काही घातलेलं नाही आहे. तर आता ड्रायफ्रूट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर लंग्स असेल, त्याच्यामध्ये गाठ असेल ना, तर ती आपल्याला छान अशी हे करून घ्यायची आहे, वितळून घ्यायची. आता काय करायचं आहे, हे श्रीखंड आपलं छान असं मलाईदार पण लागलं पाहिजे आणि जास्त आंबूस पण नाही लागलं पाहिजे. म्हणून मी काय केलं, त्याच्यामध्ये थोडीशी ना जी आपली 2 ते 3 दिवसाची साय असते ना दुधावरची, किंवा 2 दिवसाची पण आपण फ्रेश अशी घेऊ शकतात. तर मी इथे फ्रेश साय काढून घेतलेली होती. तर त्याला छान असं फेटून घ्यायचं आहे आणि ती साय पण आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. वरून छान असे ड्रायफ्रूट घालून आता मी काय करणार आहे, याला थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. म्हणजे काय होतं, आपलं जे साखर मेल्ट वगैरे झालेली नाही ना, त्याने छान असं पूर्ण जमा होऊन जातं आणि टेक्स्चर खूप छान येतं आपल्या श्रीखंडाला. पण वेळ नव्हता, खूप धावपळ होती गुढीपाडव्याची, दुसरी पण तयारी होती, म्हणून मी जास्त वेळ त्याला नाही ठेवलं. आता छान असं आपण त्याला सर्व करून घेऊया. तर बघू शकतात आपलं श्रीखंड जे आहे ते जास्त पातळ वगैरे झालेलं नाही, अगदी छान असं परफेक्ट त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. गरमागरम पुरीसोबत आपण हे श्रीखंड अगदी सर्व करू शकतात आणि टेस्ट खरंच खूप छान झालेली आहे. आजकाल कसं भेसळयुक्त खूप पदार्थ मिळतात, तर श्रीखंड पण आपण जर घरच्या घरी बनवलं ना तर मुलांचं अगदी अगदी हेल्दी डिश आपली ही राहील. आणि वरून छान असं ड्रायफ्रूटने मी त्याला गार्निश करून घेतलं. गरमागरम पुरी त्याच्यासोबत सर्व करून घेतलेली आहे. अगदी काहीच भाजी नसेल किंवा कोणी येणार असेल, स्वीट डिशमध्ये आपण हे तयार करू शकतात किंवा मुलांना अगदी आपण तयार करून फ्रीजमध्ये ठेवलं ना तर गरमागरम पुरीसोबत श्रीखंड अगदी खूप छान चव लागते. तर बघू शकतात टेक्स्चर खूप छान झालेलं आहे. रेसिपी जर आवडली असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.